नमस्कार मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजे सिंह राशीच्या मे 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची घ्यायची आहे आपल्याला माहिती. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसंच मंडळी, या राशी भविष्यात सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यामध्ये कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून होत असून 14 मे 2025 पर्यंत हा गुरुग्रह आपल्या राशीला 10व्या म्हणजे कर्मस्थानातून फळ देणार आहे. 10व्या स्थानातून काय असणार आहेत गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळे या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीसाठी अवश्य जाणून घेण्यासाठी याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेला आहे. तो व्हिडिओ अवश्य पहा, त्याची लिंक खाली दिलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो आहे हा मे महिना आपल्या सिंह राशीच्या मंडळींना. महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच 1 मे पासून गुरुग्रह आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामीग्रह येतो आहे कुंडलीच्या दशम म्हणजेच कर्मस्थानात, केंद्रस्थानात. त्यामुळे तो होतो आहे दिग्बली आणि देतो आहे अत्यंत शुभ फळ. याचा लाभ आपल्या राशीच्या जातकांना विवाह, संतती, उच्च शिक्षण, नोकरी आणि व्यवसायातले यश, वाहन, वास्तू यांची खरेदी यासाठी अत्यंत शुभ आणि जोरकस फळे या वर्षभरासाठी मिळवून देताना दिसतोय. अर्थात हे वर्षभरामध्ये अनुभवायला येणार आहे, म्हणूनच तो डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायला विसरू नका. परंतु आपल्या राशीची सुरुवात या महिन्यापासून शुभ फलदायी होत आहे हे मात्र निश्चित, कारण गुरु बदलतोय, केंद्रस्थानात येतोय. आपल्या राशीचा स्वामीग्रह आहे रवी. हा महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात 14 मे पर्यंत भाग्यस्थानातून मेष राशीतून गोचर भ्रमण करत आहे. शुक्रग्रहाबरोबर ज्याचा लाभ आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी उत्तम असून काही मौल्यवान गोष्टींच्या खरेदीचा योग या काळात त्यामुळे तयार होतो आहे. सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना मनासारख्या ठिकाणी काम करण्याची संधी सुद्धा या काळात मिळताना दिसेल. तर जुन्या काही गुंतवणुकीतून आर्थिक लाभ या महिन्यात आपल्या पदरामध्ये पडतील, तेव्हा अवश्य लक्ष द्या. 14 मे नंतर रविग्रहाचं भ्रमण होत आहे आपल्या कुंडलीच्या केंद्रस्थानातून म्हणजे कर्मस्थानातून आणि गुरु शुक्र ग्रहांची युती होते आहे या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात, जे अत्यंत शुभ आणि लाभदायक समजले जाते आपल्यासाठी, कारण शुक्र त्याच्या स्वतःच्या वृषभ राशीमध्ये येतो आहे, स्वराशीत.
याचा सर्वाधिक लाभ नोकरदार मंडळींना आर्थिक लाभ मिळवण्यासाठी, आर्थिक फायदा मिळवण्यासाठी, तर आर्थिक लाभासाठी नवीन नोकरीचा शोध घेण्यासाठी, नोकरीमध्ये प्रमोशन घेण्यासाठी, मनासारख्या ठिकाणी बदली करून घेण्यासाठी अतिशय सुंदर होताना दिसेल. तर जी मंडळी नोकरीच्या शोधात आहेत, नव्याने नोकरी शोधतायत, त्यांना या काळात मनासारखी नोकरी मिळवण्याची संधी हे ग्रहयोग देत आहेत. आपल्या मूळ कुंडलीमध्ये मात्र या काळात शुभ महादशा असणं अत्यंत आवश्यक आणि गरजेचं आहे, त्यामुळे शोधायला अवश्य घ्या. 10 मे पर्यंत बुधग्रह त्याच्या नीच राशी मीन राशीतून गोचर भ्रमण करतोय. अशा वेळेला नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी तयारी मात्र आपल्याला जोरकस करावी लागेल. आपलं कम्युनिकेशन स्किल वाढवावं लागेल, नाहीतर हातातोंडाशी आलेला घास खाली पडेल. तेव्हा तयारीला लागा. 10 मे नंतर मात्र हाच बुधग्रह मेष राशीमध्ये भाग्यस्थानात येतोय. थोडक्यात महिन्याचा हा दुसरा पंधरवडा आपल्याला आपल्यासाठी आपल्या लाभाच्या संधी नोकरदार मंडळींना मिळवून देण्यासाठी शुभ असणार आहे. तुमची तयारी मात्र जोरकस असणं त्यासाठी आवश्यक आहे. या महिन्यातील दुसऱ्या पंधरवड्यात केंद्रस्थानातील रवी, गुरु, शुक्र या ग्रहांची युती आणि सातव्या घरातील शनी ग्रहाची साथ व्यावसायिक मंडळींना व्यवसाय वृद्धी, व्यवसायात नवीन गुंतवणूक, उधारी उसनवारी यांच्या वसुलीसाठी लाभाची राहणार आहे. पेट्रोकेमिकल, बिल्डिंग मटेरियल सप्लाय ज्याला आपण बांधकाम व्यावसायिक म्हणतो, लोखंड, तेल, कोळसा, सिमेंट, माती, विटा, खनिज द्रव्य, जीवनावश्यक वस्तूंचा व्यापार, किराणा, सोनं, चांदी यांच्याबद्दलचा असलेला व्यापार उद्योग, मेडिकल स्टोअर्स अशा क्षेत्राशी संबंधित व्यावसायिकांना हा महिना जरा विशेष लाभ मिळवून देणारा राहतो आहे. तेव्हा व्यवसायाकडे जास्त लक्ष द्या. शनी, रवी, शुक्र आणि गुरु या ग्रहांचा शुभयोग कायदा, कला, क्रीडा, हॉटेल व्यवसाय, कपडा लत्ता, आभूषण, वस्त्र, बांधकाम अशा क्षेत्रातील मंडळींना सुद्धा लाभाच्या संधी जरा वाढवताना दिसतो आहे. शिवाय रवीचं शुभभ्रमण सरकारी क्षेत्रातून मदत मिळवण्यासाठी आपल्या व्यवसायाच्या निमित्ताने सुद्धा फायदेशीर ठरणार आहे. काही सरकारी अधिकारी, राजकारणी आणि इतर क्षेत्रातील असलेले उच्च अधिकारी वर्ग यांच्या नवीन ओळखी आपल्या कार्याच्या संदर्भात अनुकूलता वाढवतील. या महिन्यातील रवीचा सर्वाधिक लाभ म्हणजे आपल्या कार्याच्या अनुषंगाने मिळणारी वडिलांची तसेच कुटुंबामध्ये असणाऱ्या वडीलधारी मंडळींची साथ अत्यंत उत्तम लाभणार आहे. वडिलोपार्जित धनसंपत्ती, जमीन जुमला याचा लाभ या महिन्यामध्ये आपल्या राशीला संभवतोय. तर ज्यांना आपल्या वडिलोपार्जित व्यवसायामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही वेळ योग्य असणार आहे. अशा काही विचारात जर तुम्ही असाल, प्लॅनिंग करत असाल तर अवश्य हा निर्णय या महिन्यात घेऊ शकता. आपल्या या निर्णयाला योग्य ती साथ कुटुंबाकडून आणि वडीलधाऱ्या व्यक्तींकडून सुद्धा मिळेल. रवी गुरु ग्रहाची साथ आपल्याला नावलौकिक वाढवायला मदत करणार आहे. तर व्यवसायामध्ये ब्रँडिंगला मंडळी फार महत्त्व असतं. आपल्याला सुद्धा आपल्या व्यवसायाचं किंवा एखाद्या प्रॉडक्टचं ब्रँडिंग करायचं असेल तर हा महिना त्यासाठी अवश्य अंमलामध्ये आणू शकता.
शुक्र, गुरु आणि रवी ग्रहाची साथ या महिन्यात जी मंडळी बॉडी बिल्डिंग, जिम, योग, medical, social networking, media, event management, blog writers, कला, नाटक, सिनेमा, फोटोग्राफी, शेती, शेतीपूरक व्यवसाय अशा क्षेत्रातील संबंधित जर कार्य करत आहेत तर त्यांनी आपल्या कार्याचा विस्तार करण्यासाठी या महिन्यामध्ये अवश्य प्रयत्न करू शकता, पुढाकार घेऊ शकता, या महिन्यापासून सुरुवात करू शकता. तर ज्यांना या विषयामध्ये नव्याने पदार्पण करायचं आहे, त्या संदर्भातला अभ्यास करायचा आहे, त्यांनी सुद्धा आपला हा विषय म्हणजे विचार या महिन्यापासून अंमलात आणू शकता. गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्याला नात्यांमधील गोडवा वाढवायला सुद्धा मदत करणार आहे. बऱ्याच काळापासून नात्यांमध्ये असणारी काही कटुता असेल तर ती संपुष्टात येण्यासाठी हा महिना, हे वर्ष आपल्याला सहाय्यकारी राहणार आहे. सुरुवात मात्र या महिन्यापासून होताना दिसेल. गुरुग्रह हा पंचम स्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा मनासारखं यश मिळवायला, मनासारखं क्षेत्र निवडायला मदत होईल. योग्य मार्गदर्शनाचा लाभ मिळेल तर कुटुंबातील योग्य ते सहकार्य मिळण्याचा सुद्धा हा महिना विद्यार्थ्यांना शुभ दाखवतो आहे. परदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी जाण्याचा निर्णय घेण्यासाठी विद्यार्थ्यांना हा महिना साथ देतोय, त्यामुळे त्या दृष्टीने अवश्य प्रयत्न वाढवा. शिष्यवृत्ती मिळवून स्वतःच्या हिमतीवर शिक्षण घेण्याचं स्वप्न सुद्धा आपण पूर्ण करू शकता. रवी आणि गुरुग्रहाची साथ त्यासाठी उत्तम आहे. भाग्य आणि सुखस्थानाचा स्वामीग्रह मंगळ या संपूर्ण महिन्यामध्ये राशीला आठवा राहणार आहे, त्यामुळे या महिन्यात कोणतेही निर्णय घेताना घाई मात्र करू नका. योग्य विचारविनिमय करून मार्गदर्शन घेऊनच निर्णय घ्या. पूर्ण अभ्यास, योग्य मार्गदर्शन अशा सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी करा. काही वेळेला घाईने घेतलेले निर्णय पुढे जाऊन पश्चाताप वाढवतात, तेव्हा काळजी घ्यायची आहे. तसेच या महिन्यामध्ये वाहन, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, अग्नी, धारदार वस्तू या वस्तू हाताळताना थोडी काळजी घ्या, उगाचच जीवाला धोका नको. तसेच आपल्या रागावर सुद्धा नियंत्रण ठेवणं फार गरजेचं राहणार आहे या संपूर्ण महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींना. घर आणि बांधकामाच्या जमिनीमध्ये गुंतवणूक करणार असाल तर अवश्य सगळी माहिती, संपूर्ण माहिती, कागदपत्रे यांची तपासणी केल्याशिवाय गुंतवणूक करणार असाल तर सांभाळून करा, ही सगळी तपासणी करून घ्या. परंतु शेत जमिनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी 10 मे नंतर मात्र अगदी बिनधास्त निर्णय घेऊ शकता. या महिन्यामध्ये आरोग्याच्या संदर्भात विचार केला असता ब्लड प्रेशर, उष्णतेचे आजार, कावीळ, पित्त तसेच युरिन इन्फेक्शन, मूळव्याध यासारख्या गुप्त इंद्रियांचे आजार आपल्याला सांभाळायचे आहेत. स्त्रियांना अर्थातच मासिक पाळीच्या आजाराकडे बिलकुल दुर्लक्ष करून चालणार नाही. या महिन्यातील गुरु, रवी आणि शनी ग्रहांची साथ कोर्ट कचेरीच्या कामातले यश मिळवण्यासाठी सुद्धा अनुकूलता वाढवते आहे. ज्यांना out of the court settlement करायचं आहे त्यांनी अवश्य पुढाकार या महिन्यामध्ये घेऊन हा कोर्टाचा तिढा सोडवू शकता. गुरु शुक्राची साथ विवाह इच्छुक मंडळींना जोडीदाराचा शोध घेण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी शुभ आहे. तर ज्यांना संततीचा विचार करायचा आहे त्यांनी निर्णय घ्यायला अवश्य हरकत नाही.
मंडळी, हा एप्रिल, मे, जून हा जो महिना असतो या महिन्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण घेण्यासाठी, करिअरचा निर्णय पक्का करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये, क्षेत्रामध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये ज्या अडचणी येत आहेत त्या नक्की काय आहेत, कशामुळे येत आहेत, कशा सोडवायच्या आणि नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करून आपण यश मिळवायचं, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशा रीतीने मदत करतं याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. त्यांची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे, हे सगळे व्हिडिओ खाली पाहू शकता. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, नक्की कोणत्या कार्यक्षेत्र आपल्याला फलदायी आहे यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करून, मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन, कोणते कोणते मुद्दे त्यात समाविष्ट आहेत याची माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सुद्धा सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163, थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. शेअर मार्केटमध्ये pharma, FMCG, IT, entertainment, engineering, finance हे सेक्टर या महिन्यात आपल्याला विशेष लाभ मिळवून देणारे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा ठरतो आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला सुद्धा ह्या महिन्याचा आपण वापर करू शकता. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे आपल्या राशीला मिळणारे परिणाम. आता मंडळी, आपण हे मासिक राशी भविष्य पाहतोय म्हणजे 30 दिवसाचं. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं, कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरामध्ये जे गोचर भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसांसाठी म्हणजे 2.25 दिवसांसाठी असतं. त्यामुळे ह्या संपूर्ण महिन्याच्या 30 दिवसामध्ये, 30 ते 31 दिवसामध्ये चंद्र ह्या सगळ्या 12 राशीतून आणि 12 घरातून गोचर भ्रमण करत असतो. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीपासून 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसांमध्ये ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार आपल्याला जरा विशेष दखल घ्यावी लागते, काळजी घ्यावी लागते आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची, महत्त्वपूर्ण निर्णयांची. त्यामुळे या महिन्यात चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं, 12वं असणारे अनुक्रमे या महिन्यातल्या 1, 2, 5, 6, 13, 14, 27, 28, 29 या तारखांना. त्यामुळे साहजिकच या तारखांना फार सावधानता ठेवून आपल्याला व्यवहार करायचे आहेत आणि आरोग्य सांभाळायचं आहे. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये असणारे 3, 4, 7 ते 12, 15 ते 26 आणि 30, 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची आहे, काही महत्त्वाच्या गाठीभेटी घ्यायच्या आहेत, निर्णय घ्यायचे आहेत, काही डॉक्युमेंट सिग्नेचर्स करायचे आहेत, तर या महिन्यामध्ये अवश्य करू शकता या काळामध्ये, या तारखांना.
शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्याला सूर्याचा मंत्र म्हणायचा आहे, ओम आदित्याय नमः. एक माळ अवश्य स्त्री पुरुष कुणी म्हणू शकता. तसेच हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचा पाठ जेव्हा स्त्री किंवा पुरुषांनी अवश्य सुरू ठेवायचा. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची या मे महिन्यातली संपूर्ण माहिती. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं आणि त्याचा वापर कसा करायचा हे अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी कार्यालयाचा संपर्क नंबरवरती आपण 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठे असाल मागवू शकता. आणि याच पद्धतीने मागवू शकता परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांच्या एकाग्रता स्मरणशक्तीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी या वस्तूसुद्धा जर आपल्याला मागवायच्या असतील तर व्हॉट्सअप करून आधी माहिती करून घ्या, त्याचं वैशिष्ट्य जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, हा होता सिंह राशीचा मे महिन्यातला ज्योतिषशास्त्रीय प्रवास. कसा वाटला आवर्जून कळवा आणि हो, लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ प्रकाशित आपण होण्यासाठी पसरवू शकता, शेअर करू शकता. तसेच मंडळी, पुढच्या भागामध्ये कन्या या बुधग्रहाच्या अंमलाखाली असलेल्या राशीचं मे 2024 काय सांगतंय मासिक राशी भविष्य पाहायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये महत्त्वाचे व्हिडिओ दिलेले आहेत, ते सुद्धा पहा. तोपर्यंत हा महिना आपल्याला सुख समृद्धीचा, आनंदाचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.